बघा आपल्याला काय बघायचं आहे, इलेक्ट्रॉन वितरण. आता इलेक्ट्रॉनचं वितरण बघण्यासाठी लक्ष द्या इकडं, तर इलेक्ट्रॉनचं आपल्याला जे वितरण बघायचं आहे त्याच्यामध्ये काय नेमकं बघायला मिळतं. तर आता आपण काय बघितलं की अणूमध्ये काय काय असतं. तर अणूमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळालं, तर प्रोटॉन असतात, प्रोटॉनची संख्या म्हणजे झेड ने दाखवली जाते, त्याला अणुअंक म्हणतो आपण. न्यूट्रॉन असतात, एन न दाखवले जातात, उदासीन असतात, इलेक्ट्रॉन असतात. इलेक्ट्रॉनची संख्या सुद्धा कुणा इतकी असते, तर प्रोटॉनच्या संख्ये इतकी असते. त्याच्यानंतर बघा इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या एकत्रित संख्येला आपण काय म्हणतो, अणुवस्तुमानांक म्हणतो. हे आपण शिकलो. आता बघा आपल्याला जे इलेक्ट्रॉनचं वितरण असतं तर आपल्याला माहित आहे की कोणी बोरनं सांगितलंय, कोणी बोरच्या अणुप्रारूपानुसार बघा बोरच्या अणुप्रारूपानुसार आपल्याला काय बघायला मिळतं, तर इलेक्ट्रॉन हे काय करत असतात रे, समकेंद्री कक्षेमध्ये फिरतात, बरोबर आहे ना, फिरतात. हे आपल्याला माहित आहे. इलेक्ट्रॉन हे समकेंद्री वर्तुळाकार कक्षेमध्ये काय करत असतात, फिरत असतात. प्रत्येक कक्षेची काय म्हणतो आपण, ऊर्जा ही कशी असते, स्थिर असते. एका कक्षेतून दुसऱ्या कक्षेमध्ये जाताना म्हणजे आतील कक्षेतून बाहेरील कक्षेत जाताना ऊर्जा शोषण केली जाते आणि बाहेरील कक्षेतून आतल्या कक्षेमध्ये येत असताना ऊर्जा काय केली जाते, उत्सर्जित केली जाते. मला वाटतं याच्यासाठी उदाहरण कोणतं दिलंय मी, पैलवानाचं उदाहरण दिलंय. 70 किलोच्या पैलवानाला 60 किलोच्या गटात खेळायचं आहे, 10 किलो काय करायला पाहिजे, काढून टाकायला पाहिजे त्याचं वजन. आणि 50 किलोच्या पैलवानाला 60 किलोच्या गटात खेळायचं, त्याला काय करायला पाहिजे, 10 किलो वाढवायला पाहिजे वजन. म्हणजे हे आपल्याला जे मिळतं शोषण आणि उत्सर्जन असं आपल्याला बघायला मिळतं. मग इलेक्ट्रॉन हे काय करत असतं रे, समकेंद्रित वर्तुळाकार कक्षेमध्ये काय करत असतात, फिरत असतात. मग आता बघा जे वर्तुळाकार कवच, आता कक्षेला काय म्हटलं जातं रे, कक्षेला कवच म्हणतात, बरोबर ना, कवच. त्याला इंग्लिशमध्ये मी काय सांगितलंय, शेल म्हणतात. काय म्हटलं जातं, शेल असं म्हणतात, कवच म्हणतात. आता बघा त्यानुसार कवचाची संख्या सांगण्यासाठी म्हणजे कवच क्रमांक कशाने दाखवतात, एन. आता एन ची किंमत काय असू शकते, 1 2 3 4 असे आपल्याला बघायला मिळते. एन म्हणजे काय रे, कवचाचा नंबर थोडक्यात म्हणजे आपण. आता कवचाचा नंबर म्हणजेच काय येतो, तर लक्षात ठेवायचं कवच पहिले म्हणजेच आता उदाहरणार्थ जर मी आता अणू काढला तर अणूच्या केंद्रक झाला, हा केंद्रक आला, केंद्रकामध्ये काय असतात रे, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन, बरोबर आहे. याच्या भोवती बघा हे झालं पहिलं कवच, त्याला काय म्हणणार? एन बरोबर किती असणार आहे? 1. हे झालं दुसरं कवच, ह्याच्या भोवताली काय येणार? हे दुसरं कवच, म्हणजे एन बरोबर किती असणार आहे? 2. तिसरं कवच म्हणजे एन बरोबर किती असणार आहे? 3. लक्षात येते का? ही झाली कवच. मग आता ह्या कवचामध्ये आपल्याला काय मिळतात? काही इलेक्ट्रॉन असतात. किती इलेक्ट्रॉन असतात, काय असतात, ते आपल्याला काय करायचं आहे? विचार करायचा आहे. बघा आपल्याला काय मिळालं? पहिल्यांदा कवच. मग आता बघा पहिलं केंद्रकाकडून सुरुवात केली तर केंद्रकाच्या लगतचं जे कवच असतं त्याला काय म्हटलं जातं? पहिले कवच. त्याच्यानंतर दुसरं येतं ते दुसरे कवच, तिसरे कवच, असे आपल्याला बघायला मिळतात. मग ह्या एन बरोबर आपल्याला 1, 2, 3, 4 असं आपण देतो. तर यांना ह्या कवचांना काय दिले जातात? तर कवचांना संज्ञा दिल्या जातात. आणि त्या संज्ञा कशा आहेत बघा रे, एल, एम, एन, सॉरी एक मिनिट राहिला, के राहिला. काय राहिला? K L M N. K म्हणजे काय रे? पहिले कवच. एल म्हणजे काय रे? दुसरे कवच. एम म्हणजे काय? तिसरे कवच. एन म्हणजे काय? चौथे कवच. अशी नावं दिली जातात. तर आता बघा आपल्याला याच्यामध्ये ह्या चार कवचांमध्ये किती इलेक्ट्रॉनची संख्या असते? तर बघा प्रत्येक कवचामध्ये 2 N चा वर्ग इतके इलेक्ट्रॉन असतात. किती असतात? 2 N चा वर्ग इतके इलेक्ट्रॉन असतात. आता 2 N चा वर्ग म्हणजे काय रे? तर इथं एन म्हणजे काय रे? कवचाचा नंबर. म्हणजे एन ची किंमत 1 असू शकते, 2 असू शकते, 3 असू शकते, 4 असू शकते. मग त्यानुसार आपल्याला बघा कवचामध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन बसू शकतात ते आपण आता इथं विचारात घ्यायचे आहे. ठीक आहे. मग आता बघा पहिल्यांदा आपल्याला काय येणार? कवच. कवच, त्याच्यानंतर तिची संज्ञा आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे बघा इथं मी काय म्हणतो? कवच. ठीक आहे. आता कवचामध्ये आपल्याला दोन भाग पडतात. कवचामध्ये आपल्याला दोन भाग पडतात. एक म्हणजेच येथे संज्ञा आणि दुसरं म्हणजेच काय? यांची संख्या. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इलेक्ट्रॉन धारकता, इलेक्ट्रॉन धारकता. धारकता म्हणजे काय रे? धारण करण्याची क्षमता. काय म्हणू शकतो आपण? इलेक्ट्रॉन धारण करण्याची क्षमता म्हणजेच काय? त्या कवचामध्ये जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन बसू शकतात. उदाहरणार्थ तुमची जास्तीत जास्त किती भाकरी खाण्याची तयारी असते? मी म्हणतोय की 2 भाकरी खाताय, 3 भाकरी खाताय, 4 भाकरी खाताय. किती ताकद आहे तुमची? 4 भाकरी खाण्याची. 4 पेक्षा जास्त भाकरी संपत नाही. म्हणजे तुमची धारकता किती झाली? 4 भाकरींची झाली. लक्षात येते? मी काय एक उदाहरण म्हणून दिलंय. 4 भाकरी खाण्याची माझी काय आहे? धारकता आहे, असा त्याचा अर्थ झाला. काहींची 5 भाकरी खाण्याची असेल म्हणजे 5 भाकरीची धारकता झाली. काहींची 1 भाकरी खाण्याची धारकता असेल, असं असू शकतं. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी काय असू शकते? कपॅसिटी म्हणतात त्याला. काय म्हणलं जातं? कपॅसिटी. तर त्यानुसार आपल्याला बघा काय मिळतात, तर सूत्र कोणतं आहे, तर तो सूत्र आपण इथं लिहूया. इथं सूत्र लिहूया आणि त्यानुसार त्या कवचातील धारकता येणार आपल्याला. म्हणजे सूत्र कोणतं आहे? 2 n चा वर्ग आणि त्याच्यानंतर मग इथं काय येणार? इलेक्ट्रॉन संख्या. इलेक्ट्रॉन संख्या. मग आता बघा, पहिली संज्ञा आहे के, म्हणजे काय रे? n ची किंमत 1, बरोबर. मग आता n ची किंमत 1 म्हटल्यानंतर इथं 1 ठेवायचं, काय होणार रे? 2 गुणिले 1 चा वर्ग. मला सांगा 1 चा वर्ग किती? 1. 1 गुणिले 2 किती येणार? 2. इलेक्ट्रॉनची संख्या किती? 2. त्यानंतर दुसरं संज्ञा कोणती आहे? कवचाची संज्ञा L, म्हणजे किती येणार? 2. म्हणजे काय येणार? 2 गुणिले 2 चा वर्ग, 2 चा वर्ग 4, 4 दुनी 8, म्हणजे इलेक्ट्रॉनची संख्या किती येणार? 8. तिसरं काय आहे? यम, म्हणजे काय येणार? 3, म्हणजेच काय येणार? 2 गुणिले 3 चा वर्ग, 3 चा वर्ग 9, 9 दुनी 18. त्याच्यानंतर काय येणार? एन, एन म्हणजे काय येणार? 4. 4 म्हटल्यानंतर काय येणार? 2 गुणिले 4 चा वर्ग, 4 चा वर्ग 16 दुनी 32. अर्थ काय झाला रे? तर के कवचाची धारकता किती आहे? 2 इलेक्ट्रॉनची. एल कवचाची धारकता किती आहे? 8 इलेक्ट्रॉनची. यम कवचाची धारकता किती आहे? 18 इलेक्ट्रॉनची. एन कवचाची धारकता किती आहे? 32 इलेक्ट्रॉनची. किंवा पहिल्या कवचाची धारकता किती आहे? 2 इलेक्ट्रॉनची. दुसऱ्या कवचाची धारकता किती आहे? 8 इलेक्ट्रॉनची. तिसऱ्या कवचाची धारकता किती आहे? 18 इलेक्ट्रॉनची. चौथ्या कवचाची धारकता किती आहे? 32 इलेक्ट्रॉनची. डोक्यात आल्या? पहिल्यांदा ह्या धारकता बघायला मिळतात. आता धारकता मिळाल्या की आपल्याला काय येतं? इलेक्ट्रॉनचं स्वरूपन बघायला मिळतं. काय बघायला मिळतं? इलेक्ट्रॉनचं स्वरूपन. म्हणजे मूलद्रव्याच्या इलेक्ट्रॉनचं आपल्याला काय करायचं आहे? स्वरूपन विचारात घ्यायचं आहे. बघा, मूलद्रव्यांचे इलेक्ट्रॉन स्वरूपन असं म्हणूया आपण. इलेक्ट्रॉन स्वरूपन. आता इलेक्ट्रॉन स्वरूपन म्हणजे काय? तर प्रत्येक मूलद्रव्यामध्ये काहीतरी इलेक्ट्रॉन असतात आणि ते इलेक्ट्रॉन कवचामध्ये कसे जातात त्यांचा आपल्याला विचार करायचा आहे. मग याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, आता आपल्याला कळालंय, एक गोष्ट कळाली, के ची धारकता किती रे? 2.
के एल ची किती? 8, त्यानंतर एम ची किती? 18 आणि एन ची किती? 32. हे आपल्याला कळालेलं आहे. ठीक आहे, मग याच्यानुसार आपल्याला काय मिळतं तर धारकता बघायला मिळते. बघा आता या धारकतेनुसार आपण काय करू शकतो की इलेक्ट्रॉन स्वरूपन सांगू शकतो. इलेक्ट्रॉन स्वरूपन सांगत असताना कवच भरलं की पुढल्या कवचामध्ये जायचं. काय केलं जातं? एक कवच भरल्यानंतर पुढल्या कवचामध्ये काय केली जाते? इलेक्ट्रॉनची मांडणी केली जाते. मग म्हणून बघा इलेक्ट्रॉन स्वरूपन म्हणजे काय असतं रे? इलेक्ट्रॉनचे कवचामध्ये केलेले वितरण. बघा इथं काय येणार आहे? इलेक्ट्रॉनचे कवचामध्ये केलेले वितरण. इलेक्ट्रॉनचे कवचामध्ये केलेले वितरण म्हणजेच स्वरूपन. काय असतं? म्हणजेच काय असतं? स्वरूपन असतं. आता बघा इलेक्ट्रॉनचं कवचामध्ये केलेलं वितरण कशा पद्धतीनं होणार आहे, तर याच्यासाठी आपण काय करू शकतो म्हणजेच विचारात घेऊ शकतो की कशा पद्धतीने बाबा याच्यामध्ये आपल्याला वितरण मिळणार आहे. मग याच्यासाठी मूलद्रव्य घेऊया. समजा पहिला घेतला हायड्रोजन. ठीक आहे, हायड्रोजन मध्ये इलेक्ट्रॉनची संख्या असते 1. बघा आता इथं मी फक्त काय करतो, पटपट काही संज्ञा मांडतो आणि त्याच्यानंतर इथं बघा कवचामधले वितरण काय करायचंय, कवच वितरण असं म्हणतो मी फक्त. ठीक आहे, थोडक्यात लिहितो वितरण. आता कवच वितरण म्हणजे काय येणार रे? पहिल्यांदा येणार के, मग कोण येणार एल, मग कोण येणार एम, मग कोण येणार एन. ठीक आहे, असं आपल्याला वितरण बघायला मिळणार. मग आता बघा हे वितरण जे आहे ते वितरण आपण मांडत जायचं आहे. अरे मी तर हायड्रोजन आता ते वरती झाला, थोडासा खाली घ्यायला पाहिजे. इथं काय येणार रे, थोडक्यात तुमचं मूलद्रव्य, त्याच्यानंतर इथं काय येणार इलेक्ट्रॉन संख्या. ठीक आहे, थोडक्यात लिहितोय मी. ठीक आहे, इलेक्ट्रॉन संख्या. हायड्रोजन मध्ये काय येतात रे, एकच इलेक्ट्रॉन. आता मला सांगा के ची धारकता किती आहे रे, 2, आणि इथं आपल्याकडे इलेक्ट्रॉन किती आहे, 1, म्हणजे तो कुठं जाऊन बसणार रे, के मध्ये जाऊन बसणार. अजून शिल्लक राहते ना जागा, कारण के मध्ये किती बसू शकतात, दोघ जण बसू शकतात, परंतु ह्याच्याकडे आहेच किती, 1, म्हटल्यानंतर काय होणार, तो एकच बसणार. त्याच्यानंतर कोण येतोय बघा, तर दुसरा येतो हेलियम. हेलियम 2 असतो. आता मला सांगा याच्याकडे 2 इलेक्ट्रॉन आहेत आणि के ची धारकता किती आहे, 2, म्हटल्यानंतर ह्याच्यात किती जाऊन बसणार, 2 जाऊन बसणार. झाले, संपले इलेक्ट्रॉन माझ्याकडे संपले ना. बघा एवढे इलेक्ट्रॉन आहेत ते संपले की थांबायचं. मग आता ह्याच्याकडे एक इलेक्ट्रॉन होता, एक इलेक्ट्रॉन के मध्ये जाऊन बसला, संपलं काम. ह्याच्याकडे 2 इलेक्ट्रॉन होते, 2 कुठे जाऊन बसले, के मध्ये जाऊन बसले, संपलं काम. त्याच्यानंतर येतो लिथियम. लिथियमकडे 3 असतात. म्हणजे आता बघा पहिल्यांदा इथं 2 बसणार, कारण ह्याची ताकद केवढी आहे, 2चीच आहे. अजून काय झालं रे, एक इलेक्ट्रॉन शिल्लक आहे ना आपल्याकडे, कारण टोटल इलेक्ट्रॉन किती आहे आपल्याकडे, 3, त्यातले 2 फक्त गेले, म्हणजे राहिला किती, 1. आता तो 1 कुठे जाणार रे, पुढल्या कक्षेत.
कुठल्या कक्षेत जाणार? पुढल्या कक्षेत. त्याच्यानंतर बघा लिथियम नंतर येतो आपण आता डायरेक्ट कार्बन घेऊया. कार्बन किती येतो? 6. लिथियम, बेरियम, क्रिप्टॉन वगैरे ते आपल्याला नंतर विचारात घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला आता कार्बन 6, तर कार्बन 6 म्हटलं तर पहिल्यांदा ह्याच्यात किती जाऊन बसणार रे? 2. अजून किती शिल्लक राहिले? 4. आता 4 ह्याच्यात बसू शकतात का रे? एल मध्ये बसू शकतात का? कारण एल ची कॅपॅसिटी किती आहे? 8 ची आहे. म्हटल्यानंतर 4 इथं निवांत बसतील. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मी घेतो ऑक्सिजन. ऑक्सिजन येतो 8, इथे येतो ऑक्सिजन 8. हा, इथे किती बसणार रे? 2. अजून किती शिल्लक आहेत? 6. ह्याच्यात 6 बसतील काय? बसतील, म्हणजे इथं 6. बघा आता हे तुम्ही मांडलंय ना, तर ह्याला इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं लिहिलं जातं बघा, इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं लिहिलं जातं? तर आता इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं लिहितात? ह्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन येणार 1, ह्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन येणार 2, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन येणार 2, 1, ह्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन 2, 4, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन 2, 6. ठीक आहे. त्यानंतर बघा ऑक्सिजन झाला. त्यानंतर मी घेतो सोडियम. कोणता घेतो? सोडियम. सोडियम असतं 11. आता इथं किती राहणार रे? 2. अजून किती शिल्लक आहेत आपल्याकडे? 11तून 2 गेले, राहिले किती? 9. मला सांगा ह्याच्यात किती बसू शकतात? 8. म्हणजे ह्याची पण कॅपॅसिटी 8. अजून किती शिल्लक राहिला? 1. तो 1 कुठं जाऊन बसणार? एम मध्ये. म्हणून बघा याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं येणार? 2 8 1. डोक्यात येते का? या पद्धतीने आपल्याला काय मिळतात? स्वरूपन बघायला मिळतात. पुढल्यामध्ये आपण विचारात घेऊया. म्हणजे उदाहरणार्थ परत इथं काय म्हणतो, कवच कोणते येतात रे? के, एल, एम, एन. ठीक आहे. बघा त्याच्यानंतर इथं आपण विचारात घेऊया. कशाचा विचार करूया? चला क्लोरीन. क्लोरीन किती आहे? 17. 17 म्हटल्यानंतर बघा इथं 2 बसले, अजून किती शिल्लक आहेत माझ्याकडे? 15. 17 आहेत, त्यातले 2 फक्त गेले, राहिले किती? 15. एल ची कॅपॅसिटी किती? 8 ची. म्हटल्यानंतर इथं किती बसणार? 8. 8 आणि 2 10, राहिले किती अजून? 7. एम ची कॅपॅसिटी किती? 18. मग इथं 7 बसतील का सगळेच? बसतील, बरोबर आहे. अजून जागा शिल्लक राहू शकतो. त्याच्यानंतर बघा ब्रोमिन BR 35, किती आहे? 35. मला सांगा इथं किती बसणार? 2. त्यानंतर इथे किती बसणार? 8. 10 झाले, अजून किती? 15 शिल्लक आहेत. इथं किती कॅपॅसिटी आहे? 18. 15 बसतील का इथं? बसतील. झालं का? अशा पद्धतीने आपल्याला काय मिळतं तर इलेक्ट्रॉन स्वरूपन. आता कसं मांडणार हे? 2 किती झालं? 8 2 हा सॉरी, म्हणजे इथं अजून 18 बसतील ना, 8 आणि 2 10, 25 मधले इथं 18 जाणार, सॉरी चुकलं बघा, इथं किती मिळणार? 18. कारण ह्याची कॅपॅसिटी किती आहे? 2ची, याची किती? 8ची, याची किती? 18ची आणि याची किती? 32ची. मग आता बघा हे 2 इथं बसले, 8 बसले, 10 झाले, त्याच्यानंतर इथं 18 बसले, 18 आणि 10 किती झाले? 28. 28 म्हटल्यानंतर अजून किती शिल्लक राहिले? 7 शिल्लक राहिले. ते कुठे जाऊन बसणार? इथं बसणार, कारण यांना अजून शिल्लक आहे. पण नंतर बघा ह्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण कसं ना, 2, 8, 18 आणि 7. ओके, या पद्धतीने आपल्याला काय मिळतात? इलेक्ट्रॉन स्वरूपण. ह्याला म्हणतात इलेक्ट्रॉन स्वरूपण. म्हणजेच काय केलं थोडक्यात, वेगवेगळ्या कवचामध्ये इलेक्ट्रॉनची वाटणी करून दिली. आता ही वाटणी करून दिली ना, ती कशी असते नेमकी, तर लक्षात ठेवायचं. तर उदाहरणार्थ मी आता एखादा छोटा फक्त अणू इथं विचारात घेतो. आता उदाहरणार्थ घेऊया पहिल्यांदा लिथियम. कोणता विचारात घेऊया? लिथियम. लिथियम मध्ये किती असतात रे? 3. तर कसं असते माहिती आहे का, पहिल्यांदा केंद्रक, केंद्रकामध्ये काय असतात? Proton, neutron. आपल्याला ते किती असतात ते काय बघायचं नाही. आता पहिल्या कवचात मला सांगा, पहिल्या कवचात ह्याच्यामध्ये किती येणार रे? 2 ना, असे 2 दाखवतात. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या कवचात किती राहणार फक्त रे? 1. इथे किती येणार? 1. अलग लक्षात. आता मी क्लोरीन दाखवूया आपण. क्लोरीन कसं असणार आहे रे? पहिल्यांदा न्यूक्लियस, त्याच्यात काय असणार आहे? प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. ओके. आणि आता ह्याच्यामध्ये पहिल्या कवचात किती येणार? पहिल्या कवचात येणार 2, आहे ना, इथं दिलंय. पहिल्या कवचात किती येणार? 2. मग किती येणार? मग ह्याच्यामध्ये किती येणार? 8. उदाहरणार्थ कसं येणार? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या कवचात पण आहेत का? आहेत, है ना. म्हटल्यानंतर इथं काय येणार? तिसरी कवच. तिसऱ्या कवचामध्ये किती येणार? 7. म्हटल्यानंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, इथं शिल्लक 8. ठीक आहे. आपल्याला काय मिळेल? असं ते इलेक्ट्रॉन स्वरूपण असतं. प्रत्येक कवचामध्ये असे इलेक्ट्रॉन असतात आणि ते इलेक्ट्रॉन फिरत असतात. आता मला सांगा, ह्या दोन इलेक्ट्रॉनचा विचार केला, ह्या दोन इलेक्ट्रॉनची ऊर्जा कशी असणार आहे? समान ना. ह्या 8 इलेक्ट्रॉनची ऊर्जा कशी असणार आहे? समान. ह्या 7 इलेक्ट्रॉनची ऊर्जा कशी असणार आहे? समान. आणि हे कुणी सांगितलंय? बोरनं सांगितलेलं आहे. डोक्यात आलं का इलेक्ट्रॉनचं स्वरूपण कशा पद्धतीनं होतं? मग त्याच्यानंतर आपल्याला संयोजा वगैरे बघायला मिळतात, तो आपण नंतर भाग बघू. हे 2-3 गोष्टी डोक्यात आल्या, इलेक्ट्रॉनचं वितरण कसं होतं आणि इलेक्ट्रॉनचं वितरण कशा पद्धतीनं आपण घेतो. ओके.